आपण बर्थडे बॉयला विश वगैरे करूयात. बसा बसा. हॅपी बर्थडे Avnish, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. Thank you. बरे, सगळे आमचे अतुल्य फॅमिली जेवण करते, एकटे एकटे जेवण करतायत पण सगळे. काय खायचं sir? Once again happy birthday तुम्हाला, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आता जेवण वगैरे चालू झालंय आपलं, मस्तपैकी जेवण वगैरे करूयात आपण. इकडे बघा. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आज मस्त सकाळ सकाळी उठलो आणि फ्रेश वगैरे झालो. फ्रेश वगैरे झाल्यावर ते काय केलं मी, टॅब वगैरे ओपन केला आणि त्याच्यामध्ये ना मी माझा जो फर्स्ट ब्लॉग मी अपलोड केला होता तो ब्लॉग मी बघत होतो. पूर्ण ब्लॉग बघितल्यानंतर काय नाश्ता करतानाच थोडेसे ब्लॉग वगैरे मी बघत होतो. पूर्ण ब्लॉग बघितल्यानंतर मला असं जाणवलं की मी फर्स्ट डे मध्ये ना जो ब्लॉग अपलोड केला होता ना त्याच्यामध्ये माझी भाषा कशी होती किंवा मी बोलताना किती घाबरत होतो त्या ठिकाणी, खाली जाताना पण मी किती घाबरलो होतो. कमीत कमी ना मी 15 ते 20 मिनिट मी रूम मध्येच बसून राहिलो होतो, म्हणजे खालीच उतरलो नव्हतो. आणि आता कसं असतं माहितीये का, डायरेक्ट गेलो खाली, on the spot mobile open करतो आणि डायरेक्ट बोलायला सुरुवात होतो. म्हणजे किती इम्प्रुव्हमेंट झालेली दिसली मला पहिल्या ब्लॉग मध्ये ना. मी माझ्या पहिल्या ब्लॉग मध्ये मी पूर्ण ब्लॉग आता बघितल्यानंतर त्याच्यामध्ये मला असं जाणवलं की खरंच डेली जर आपण व्लॉग अपलोड केला ना तर त्याच्यामध्ये अनेक आपल्याला स्वतःमध्ये बदल होताना दिसतात. ह्याच्यातनं एकच सांगायचं की तुम्ही जर कोणत्याही कामामध्ये सातत्य ठेवलं ना तर त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला इम्प्रुव्हमेंट होताना दिसते. तर असंच आज आठवण वगैरे आली, म्हटलं चला बघूयात आपला फर्स्ट ब्लॉग कसा, आपल्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट झालेली आहे किंवा काय नाही. हो ठीक आहे, थोडंसं आता नाश्ता वगैरे करून घेईल मी. नाश्ता वगैरे झाला की मग माझे काही थोडीफार कामे वगैरे असतील ते करूयात. भेटूयात थोड्या वेळानंतर. तयारी वगैरे झाली आपली, आता आपण टिफिन घ्यायला वगैरे जाऊयात खाली. पाणी वगैरे पण भरून ठेवलं, आज सकाळीच पाणी वगैरे आलं होतं, पाणी वगैरे भरून ठेवलं मी, कारण बाकीचे जॉबला गेले काही एक दादा आला जेवणला दुपारी इथेच रूमला येत होतो. चला आपण पण आता टिफिन वगैरे घेऊन येऊयात आणि जेवण वगैरे करूयात आणि नंतर मग आपल्याला जॉबला जावं लागेल. खाली आलो होतो टिफिन वगैरे घेण्यासाठी. बघूयात, आज विचार होतोय की दुसऱ्या मेस वरून थोडंसं आज चेंज करूयात मेस वगैरे. रोज आपण आपल्या रेग्युलर मेसला जातो, पण चला म्हटलं आज इथे पण एक नवीन मेस आहे, तिथे आपण ट्राय वगैरे करूयात. जेवण वगैरे कसं भेटतं काय भेटतं बघूयात आपण. आणि ते इथं दुसरी मेस आहे, नवीन मेस आहे, आपण इथे आज ट्राय वगैरे करूयात. आणि दादा ते बसलेत बघा इथं, दादा त्यांच्याकडे येत असतो मी नेहमी वगैरे. बघू शकता तुम्ही इथं अमृता चपाती भाजी सेंटर वगैरे. काय काय दादा आज
माझ्या
भाजी वगैरे काय काय आज?
राजमा मसाला आहे.
Okay okay.
भाजी ते दाखवतात दादा. त्यानंतर दुसरं मसाला वरण.
मसाला वरण आहे.
ओके ओके, खूप छान जेवण वगैरे भेटते इथं. मी बऱ्याच वेळामध्ये येत असतो इथे.
मेथी बेसन आहे.
मेथी बेसन आहे का? चला बघूयात आपण, ट्राय करूयात आज मेथी बेसन वगैरे. त्यानंतर ओके, पत्ताकोबी आहे, राईस वगैरे असणार आहे इकडं, चपाती वगैरे.
पत्ताकोबी.
बघूयात आपण, घेऊयात जेवण वगैरे. काय म्हणतात दादा, बाकी काय चालू आहे? दादा ते म्हणजे ते मागे फिरायला गेले होते. मी थोड्या थोड्या दिवसांपूर्वी आलो होतो ना, दादा त्यांनी सांगितलं होतं की प्रेमानंदजी महाराजांच्या साईडला ते गेले होते. म्हणजे खूप मोठे भक्त आहेत प्रेमानंदजी महाराजांचे. एक वेळा मला टाइम होता, आम्ही बऱ्याच वेळा अर्धा एक तास दादांसोबत गप्पा मारत बसलो होतो. खूप छान सांगितलं दादांनी आम्हाला. बघूयात आपण, घेऊयात आता चपाती भाजी वगैरे घेऊयात आपण. चला, दादांते आपल्याला भाजी बनतायत. आज मेथी बेसनच ट्राय करतोय, फर्स्ट टाइम ट्राय करतोय मी. टेस्ट वगैरे खूप छान असते इथली. मी बऱ्याच वेळा आलेलो आहे जेवणला वगैरे, इथंच येतो. कधी कधी आपल्या तिकडे टायमिंग पण जातो, पण बऱ्याच वेळा आपण कसं असतं, टेस्ट वगैरे जर चांगली असली ना तर आपण प्रत्येक ठिकाणी वगैरे येत असतो. नाही ते मस्त चपाती वगैरे करतायत आणि गरम गरमच चपाती वगैरे पण लगेच आपल्याला तयार करून मिळते इथं. चला, टिफिन वगैरे घेतलाय. चला दादा, बाय बाय. जाऊयात आपण. टिफिन वगैरे घेतला गेला. आता मस्तपैकी जेवण वगैरे करूयात आणि जेवण वगैरे झालं की आपण क्लासवरती जाणार आहोत. इथे ना सांगवीमध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला जवळच मिळतात. म्हणजे अगदी रूम वरून खाली उतरलो ना, मेस वगैरे पण, म्हणजे 5 ते 7 मेस आहेत टोटल. आणि सर्व वस्तू वगैरे इथेच या गल्लीमध्ये. आता मागे जी गल्ली दिसते तुम्हाला, तिच्यामध्ये सगळ्या वस्तू वगैरे इथं भाजीपाला वगैरे, म्हणजे जास्त दूर जाण्याचं काम पडत नाही. अनेक दुकानं वगैरे पण आहेत, तर त्याच्यामुळे खूप छान आहे. सगळ्या वस्तू जवळच मिळतात, म्हणजे खूप दूर जावं लागत नाही आपल्याला. ठीक आहे, चला जाऊयात आपण आता रूमवरती. निघूयात आपण आता क्लासवरती. टाइम पण झालेला आहे आपला. सो कारण 3 वाजलेत, 3:15ला लेक्चर असतं, म्हणजे 10-15 मिनिट लवकरच आधी आपण निघतो वगैरे. चला जाऊयात आपण क्लासवरती.
क्लासवरती पोचलो आणि सोमवार असल्यामुळे मला सोमवारी एकही लेक्चर नसतं. मग नंतर डायरेक्ट 6:30 वाजता सुपरविजन वगैरे चालू झालं. मग मस्त सुपरविजनला वगैरे थांबलो, कारण दहावीच्या मुलांची प्रिलिम चालू असल्यामुळे ना सायंकाळी आपल्याला 6 वाजेनंतर सुपरविजन वगैरेच असतं. आमचे प्रणव सर अचानक आले तिकडनं आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केला. मग मी तो व्हिडिओ व्हॉट्सअपवरती त्यांच्याकडनं घेऊन घेतला. म्हटलं आपल्याला व्लॉगिंगसाठी कामात येईल वगैरे. सुपरविजनचं काम खूप छान असतं, नुसतं फिरायचं असतं. मग काय नंतर आमचे प्रसाद देशपांडे सर यांचा पण बड्डे होता. मग त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायला खाली आलो.
एक, दोन, तीन, चार.
चला, लेक्चर वगैरे संपलेत आपले, जाऊयात आपण आता. चलो sir, once again happy birthday तुम्हाला, वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. चला सर, बाय बाय. चला जाऊयात आपण. क्लास वगैरे आता सुटला आपला आणि आज शीतल मॅम जे आहेत आपल्या, त्यांच्या मुलाचा बर्थडे होता आज. तर मग आपण आज Bird Valley या ठिकाणी आलेलो आहेत. बर्थडे पार्टी वगैरे ठेवलेली आहे, सेलिब्रेशन असणार आहे. जाऊयात आपण आता आतमध्ये. खूप छान आहे इथं बर्थडे पार्टी वगैरे यासारखे प्रोग्राम वगैरे होत असतात. जाऊयात आपण आता. सगळेजण आले असतील, मीच थोडासा लेट झालो कारण लेक्चर वगैरे होतं, दहावीच्या मुलांचे पेपर वगैरे चालू होते, पेपर वगैरे दिलेत आणि मग आलो. आताच पेपर वगैरे संपलेत. दादा, बर्थडे पार्टी वगैरे कोणत्या साईडला आहे आपलं? इथेच आहे का साईडला? इकडनं की इकडनं जायचं? सो चला आतमध्ये बर्थडे पार्टी आपली, जाऊयात आपण आतमध्ये. खूप छान वातावरण दिसतंय आपल्याला इथे, बघू शकता तुम्ही इथे. जाऊयात आतमध्ये. मुलं वगैरे खेळतायत, कारण आपण नवीन असल्यामुळे इथं अजून माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं समोर बर्थडे पार्टी वगैरे होणार आहे. सो जाऊयात आपण. माहित नाही, बरेच जण आलेले आहेत, कदाचित आपले सगळेच टीचर लोक वगैरे सगळेच येऊन गेले आहेत. मी थोडासा लेट आलो. बघूयात बरं आहेत का कुठे. आपलं बर्थडे पार्टी कुठे आहे? बर्थडे पार्टी कोणत्या साईडला? त्या साईडला. ओके, सगळेजण तिकडे बसलेले आहेत. चला जाऊयात आपण. थोडस लेटच आलो आज. चला जाऊया. सगळे टीचर्स लोक वगैरे आणि आमचे फॅमिली मेंबर्स वगैरे पण आले असतील. बघा कसं असतं, आपण कुठेही जर वर्क वगैरे करत असतो ना, तर त्या ठिकाणी आपण बऱ्यापैकी ना फॅमिली मेंबर्स वगैरे आपले हे एकत्र असले पाहिजे. आणि हीच एक आपली कमाई असते की आपण ज्या ठिकाणी वर्क वगैरे करतो ना, तर त्या ठिकाणी सगळे जे आपले वर्कर्स वगैरे असतात सगळे ऍड झाले पाहिजे आपल्या प्रत्येक फंक्शन वगैरे मध्ये. I think birthday celebration वगैरे झालं नाही, तर जेवण वगैरे चालू आहे आमचं. सगळे आमचे क्लासचे जे सगळे स्टाफ आहेत त्यांचं जेवण वगैरे चालू आहे बघा. येस येस, खूप लेट आलो. चला आपण बर्थडे बॉयला विश वगैरे करूयात. येस येस, बसा बसा. Happy birthday Avnish, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you.
हे बघा आमचे सगळे स्टाफ मेंबर आहे, सगळे आमचे अतुल्य फॅमिली जेवण करते, एकटे एकटे जेवण करतायत पण सगळे. काय काय सर?
काय तुम्ही आलेला घ्यायला चीज बॉल्स आणि पनीर चिली आणि मस्त आपण झालाय.
ओके, चला लय भूक लागली, 9 9:30 झालेत, आपण पण बसूया जेवणला. नंतर व्लॉग करूयात, आधी जेवण करूयात आपण. चला सगळेजण आता बर्थडे पार्टीकडे जात आहेत.
या साईडला जर बघितलं मस्तपैकी तुम्ही मध्ये जर आलात ना, लाईव्ह सिंगिंग वगैरे पण करतात. या टाईप बघा मध्ये खूप छान व्ह्यू आहे. चला जाऊया तिथून, आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे होणार आहे. सो बघूयात आता. चला, आमच्या शीतल मॅम या त्यांच्या सासूबाई आहेत. आमच्या अतुल्य फॅमिली सोबत त्यांची ओळख वगैरे करून देत आहेत. चला आपण मध्ये जाऊयात. या साईडला सिंगिंग वगैरे चालू आहे. बघू शकता तुम्ही, दादांचे सिंगिंग वगैरे करतायत. मस्तपैकी छान वाटतंय. हे आमचे संग्राम सर, सो छान सिंगिंग वगैरे चालू आहे. चला आता जेवण वगैरे चालू झालंय आपलं. मस्तपैकी जेवण वगैरे करूयात आपण. इकडे बघा सगळेजण जेवणला बसलेत. हे आमचे अतुल सर मस्तपैकी पनीर चिल्ली खातायत. चला आपण पण बसूयात मस्तपैकी. आता लागलंय अजून प्लेट वगैरे लागले सगळेजण इकडे आपले फॅमिली मेंबर्स आणि या साईडला पण फॅमिली मेंबर्स बसले आणि त्या साईडला शीतल मॅमची फॅमिली वगैरे बसलेली आहे. ठीक आहे, चला या जेवणला बसूयात आपण. Bye bye. चला जेवण वगैरे झालंय सर्वांचं आताच. सर्वच जेवण वगैरे करून उठलेत आता. आता सगळेच निघालेत बघा तिथं, सर्वच निघालेत आता, सर पण चाललेत. चला आपण पण निघूयात आता. अतुल सर बघा आमचे मस्त सिंगिंग ऐकतायत सर, साईडला सिंगिंग वगैरे चालू आहे. सो सर वगैरे सिंगिंग वगैरे ऐकतायत. चला जाऊयात आपण पण पुढे आता. चला बघा ही आमची टीम सगळी, अतुल फॅमिली आता निघतील सगळे. सर्वांचं जेवण वगैरे झालंय आणि टाइम पण झालाय आता, बराच वेळ झाला, आता सर्वजण निघतील घरी. चला जाऊयात आपण आता. चला आता सगळेजण निघतायत. इथे बघा थांबलेत सगळे सगळे. थोडस पाण्याचा व्ह्यू वगैरे मध्ये बघतायत तिथं सगळे आता निघणारच. चला आपण पण बघूयात थोडस कसं दिसतंय, काय दिसतंय. फोटोज वगैरे काढतायत का? चला फोटोशूट वगैरे करूयात आपण इथनं. हे सगळे आमचे फॅमिली मेंबर वगैरे अतुल सर फोटो वगैरे करतायत.
Ladies first.
महिला मंडळ, महिला.
महिला मंडळांनी फोटो काढून घ्यावे आधी. चला, फोटो वगैरे शूट होतोय त्यांचा. आता निघणारच आज सगळे, 5-10 मिनिटात सर्व निघतील, कारण बराच वेळ वगैरे झाला. इथे बघा, मस्त पान वगैरे आहे. छान आहे. Bird Valley म्हणून पिंपळे सौदागर मध्ये आहे. खूप छान आहे वातावरण वगैरे इथलं. आता यांचं सगळ्यांचा फोटो वगैरे शूट झालाय की मग आपण जाऊयात घराकडे. चला, झालं का मॅम? या.
रूमवरती पोचलोय आत्ताच, आलो रूमवरती. सो आता थोडंसं फ्रेश वगैरे होईल आणि नंतर मग आपण झोपणार आहोत. सो आजचा ब्लॉग इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.